इकडे बघ की अनु.
गावा शहरात.
बोला मी.
तू नव्हती आता त्यावेळेस अजय. ऐकलं का ती काय म्हणते? मी तू नव्हती. हे आपलं सगळं शेत आहे.
मलाच नव्हतं.
छान आहे ना?
नाही.
नाही होय.
नाही.
हे काय आहे सांग बरं मला तू.
हे कबूतरचं झाड.
अगं पेरू आहे पेरू.
कबूतरचं झाड.
अगं इथं बघ पेरू आहे पेरू.
केवढं छोट आहे.
पेरू.
पार आजी लांब जाईन, चल.
आजी लांब जाईल का?
जाईल पटापटा.
कुठं जाईल आजी?
आजी लांब जाईन पटापटा, चल.
लांब जाईल आजी.
हा म्हणून पटापटा.
आजी बघ किती पटपट पटपट चालती ना.
हा. मम्मी, मी नव्हती का तेव्हा?
तू तू लहान होती बाबड्या.
हम्म. अगं मग मी पण तेव्हा छोटी होती, मग तू पण होती बाई.
हा, मी पण छोटी होती.
हा.
तू तर माझ्या टम्मीमध्ये बी नव्हती तेव्हा, एवढी छोटी होती तू.
अच्छा, मग आपण इकडे आलो होतो का?
हा, इकडे आलो होतो आपण.
टम्मीमध्ये नव्हती का मग म्हणजे?
नव्हती ना तू, टम्मीमध्ये पण नव्हती.
तेव्हा मी निघली होती का बाहेर?
हो, <laughs> नव्हती का बाळा तू?
अगं मी तेव्हा पोटातून निघली होती ना.
हो हो, बर बर, निघली होती.
शाळा याय मला येडी करते मग तू, मी पण तुला येडी करू का येडी? आपण काय फार तिकडे जायचं का?
कुठं जायचं आपण?
तिकडून जायचंय का आपल्याला?
लांब जायचं आपण, लांब जायचं आता आपण.
आपण तर फार लांब
आजी पूल बांधलाय कॅनलवर, पूल बांधलाय. चला, पाणी का आजी नळाला? हा थांब
कुठे डुकराचं पिल्लू?
थांब, पडशील. हे काय इथंच आहे?
खाली काय आहे मम्मी?
हा कॅनल आहे, इथं पाणी येतं. पण इथं बरं झालं बाई पूल बांधून घेतलाय, नाही तर बोगद्यावरून जावं लागायचं. कॅनोल आहे बाळा, हा कॅनोल.
इकडे हे फुल का बांधलंय मम्मी? आपण खालून का नाही जाऊ शकत?
ते जुनं घर.
ओय!
हो,
आपण खालून का नाही जाऊ शकत?
आपण खालून खालून पाणी येतं ना, म्हणून नाही जाऊ शकत.
हा, पण खाली काय पाणीच नाही. ओय.
उतरायचं का?
तुम्हाला उतरायचं भरायचं आणि कांदा भरायचा आणि मग आम्हाला लय काम आहे आणि आम्हाला लय काम आहे.
बसलं गप्पा मारून.
आणि बसली गप्पा मारत. मिरच्या तोडायचं तर मिरच्या तोडाय आली नाही. मिरच्या तोडायचं.
उद्या शेतात विकायचे का?
काय?
ते रानात, बाजारात.
बाजारात इकते त्याची, पण पिकले ते लय ग. 15 दिवस झालं तोडलेच नाही त्या मिरच्या.
हम्म.
आई, आपण खूप लांब चाललोय.
हम्म.
का का बरं मम्मी?
असेच.
आजी, आपण लांब का चाललोय?
चाललंय बाया गावात काडी काढायला, काय करायचं?
एवढं लांब, एवढं लांब तर जाऊच नाही शकत.
मग रोज यावं लागतं इकडं.
आजी, म्हणजे आजी रोज एवढ्या लांब येते.
ठीक का?
हा.
रोजच्या रोज का?
रोज एवढ्या लांब येते म्हणजे आजी आपली.
खाली चालले काय?
हा, खाली जायचं आता असं. हम्म.
एक काटा.
अगं इकडून ये.
काय तर खाईन आता बसून.
कोण खायला बाय आता काय करते मग आता?
माझ
शेतात चाललोय.
मम्मी, मला वाटतंय खाली पाणी होत.
हा, कुठं?
पाणी पाणी दिसायला लागलं.
हो, तिथं ते कॅनलला पाणी आलं ना, मग इकडं आतमध्ये पण पाणी येतं. कुठं इकडून का ग?
आई, आजी सगळं माहिती का?
<coughs> हा, मला पण माहिती आहे. मी पण लहानपणी यायची इकडं.
केवढं चांगलं आहे मम्मा.
हा, इथं हे झाड होतं, इथं हे मंदिर आहे. चाफ्याचं झाड आहे की अजून?
चला की पटापटा.
चल चल चल.
एवढं छोटा छोटा डिस्टन्स आहे मम्मी.
हो, छोटा छोटा रोड आहे हा.
म्हणजे मम्मी, म्हणजे इकडे नुसतं बुलेट चालते का?
डिस्टन्स जास्त नाही आहे इथं. हा, इथं फक्त बुलेटच चालते. छोटा छोटा रोड आहे हा.
इकडून काही चालायला मिळतं का?
हम्म.
म्हणजे इकडे चांगलं वाटतं.
हो, छान वाटतं इकडे.
मम्मी, तिकडे साप आहे.
नाही नाही, इकडे काही नाही, चला.
मग ते कशाला हे असं लावलंय?
बाप्पा, एक गोष्ट वाळा झाड होता नुसता.
आय कशाला व्हिडिओ बनवती, व्हिडिओ बनवती.
हा का?
मला पटापटा. अरे चला की बाई पटापटा.
अगं चल ना ग शोना, पट्टा पट्टा. पानमळा कोणाचा आहे आजी?
समजू त्याचा.
पल्लवी त्यांचा का?
मम्मी, त्यांना कसं काय माहिती आमची पल्लवी आहे?
माहिती आहे मला पण, तुला पण माहिती आहे.
अरे म्हणजे त्या आजीला कसं काय माहिती फुल ते ती हिला ती इकडे कोण राहतं मम्मी?
हम्म?
इकडे कोण राहतं? ही कामवाली बाई का आपली?
नाही, कोण नाही राहत. चला इकडून ये.
काय मम्मी, आपण इकडं का आलोय?
इथं पाणी आहे, विहीर आहे इथं मोठी.
आपण इकडं का आलोय?
इकडं मोठी विहीर आहे, इकडं पाणी आहे.
कुठं आहे?
हे काय बघ पाणी.
अरे इकडे विहीर कुठं आहे पण?
विहीर तिकडं आतमध्ये.
कुठं?
बघ तिकडे तिकडं.
मला दाखव पण.
अय बस शांताबाई.
हाय ओय मम्मी, तिकडे विहीर आहे.
तिकडे नाही, तिकडे.
कुठं? आजी खाली जायला लागली.
कळशी आहे की आता इथं?
ओय, आजी गेली.
अगं आहे की मग, दिसते की बाळा.
चल. ये माझ्या मागे मागे. ये इकडे आजी गेली.
गवत न्यायला त्या तिथं. हा, पोरांना बघ, सारखी जाते ती हाणूला. चार बाऱ्या सांगितलं तरी आणलं नाही गवत त्यांना. कालच्या धरणं उपाशी ती शेरडं. मीच आले आता वाकडा पाय करत.
ओय मम्मी.
हं.
वरचा नाही सावकाश पोरगी लय हलवी ना.
आई.
वेल तोडू नको, वेल तुटेल, झाडाचा वेल तुटेल.
आजी काय करते? मम्मी.
हां.
आजी बघ की काय करते.
काय करू बाया, खाऊला कसं.
काय करते आजी?
असं काय करते तिकडे इकडे तिकडे इकडे तिकडे इकडे तिकडे इकडे चालली.
आलीच नाही कांदा बघायला.
काय? ओय, वर खाली कर साडी.
अयो बाया, चिपटा भरतो याला तुझ्या छाला भर बघ.
<laughs> पॅन्ट वर घे बाळा.
माझ हा.
पिंजरीचं.
पॅन्ट वर घे.
का?
पॅन्ट वर घे, हां तशी वर घे, खालून वर घे.
चिपट्यावर येतो का?
चिकटा इकडं, वर घे पॅन्ट.
आणि काय कांदा काय आणताय?
कांदे बघाय आणले.
कांदा काय आणलाय का? कांदा काय नुसतं बघायला आणलंय का त्याची शीप शीप बघायला आणली का नुसतं त्याची?
उपटायला नुसती शीप बघाय आणली, शीप शीप त्याची शीप बघाय आणली शीप. बघ.
कशाला आणली? आम्हाला जाऊ दे घरी आता.
जावा मग घरी तुम्ही.
<laughs>
तुम्ही चौकात जावा घरी.
आम्हाला बोलच नको काहीच.
आता वज टकुरीवर देते तुझ्या मी. चल.
I.
कशाला आणले आम्हाला घरी?
आई.
हे बघ इकडे काय.
हां, या या या, चला.
इकडून चाल ना प्लेन ह्याच्यामधून.
ओय चल आजी काय ना पुढे तिथं चालले पटापट. मम्मी खाली खाली करू का माझी पॅन्ट?
नको.
मला का नाही करून देत तू?
ओके ओके, असलं लागतं ना हे असं चिकट कपड्यानं निघत नाही म्हणजे असं वर घे पाय.
हा? तुझे पाय तुझे हे थांब थांब थांब, तुझ्या इकडे काय लागलंय?
नको नको, माझे नको काय करू, चल. हा, लागू दे, चल.
इकडे बघ पत्ते पत्ते.
हा
दूध.
<laughs> हा चल.
इकडे काय नुसतं मला काय शेत बघायला आणलं.
<laughs> शेत बघायला आणले आजीने. कसं आहे शेत बघायचं असतं,
कुठलं शेत ग?
काहीतरी तांबुरा फिंबुरच आला ह्याला हे.
मस्त कसं शेत बे तरी
शेत बघायचं असतं बाळा.
सरकूनच चाललंय इथून वरूनच
मस्त बघायचं.
अगं आपल्याला पळसदेवला पण आपल्याला पण शेत आहे की,
आला.
नाही नाही.
आहे की. आपण पळसदेवच्या शेतामध्ये पण जाऊ हं?
कधी?
ऊस बघायला नंतर.
कधी? आज का? आज का उद्या?
आता नाही, नंतर. हा आज का उद्या ऐकलं का लगेच.
मम्मी आज का दादाचा बर्थडे ना?
विहीर आहे विहीर. ए इकडे ये.
विहीर मध्ये पडून का मी?
मग
मग पाणी तर बघू दे की.
नाही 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 नाही, वरून तुला दाखव चल.
कुठून कुठून दाखवेन?
नसतं जायचं त्या विहीर जवळ नाही जायचं.
आई मग मी विहीर कुठून बघू?
हे काय इथून दिसते ती, इथूनच विहीर बघायची.
अगं पाणी बघायचं.
पाणी बघायचं चल. पाणी नाही बघायचं बाबड्या.
मी हाणणार तुला. तिकडं चल आणि इकडून चाल.
बीन्स आहे ना हे?
गेली की बाया
हम्म?
जरी गेल्या
बबड्या बाया लागलं मम्मी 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 मला विहीर बघायची ना.
आजीला विहीर दाखव बाया,
कसली वेळ हे काय बाया
तुला विहीर बघायची पाण्याची.
विहीर बघायची.
जपळ गेलं पाणी भरलं.
बरं चल, जाताना बघू चल, जाताना दाखवते चल.
मला विहीर बघायची. नाही. नाही.
चल बघू.
मला वेळ नाही.
पेरू खाऊ, चल पेरू. पेरू घेऊ.
नाही.
पेरू आहे बघ तिथं, तो पलीकडे पुढं दिसले का तुला पेरू? बघ बरं.
छोटे छोटे पेरू नाही आवडत.
चल.
पडला मला, मला छोटे छोटे खुरपे पडले. आजी तर फार भीड घेऊन आली.
अयो, आजी काय घेऊन आली? गवत.
कुठे आहे मम्मी?
हे बघ, हे बघ.
आणि नुसतं व्हिडिओ काढत बसले, नुसतं व्हिडिओ काढत बसले आणि मला लागलं.
चढायचो आम्ही. हा, हो हो, या झाडावर, या चाफ्याच्या झाडावर चढायचो आम्ही.
कसं चढायचं?
झाडावरनं चढायचो. चल.
कसं?
चल.
पण मला तरी चढायला शिकवा की.
तुला झाडावर.
हा. हा.
हो, बापाला कशी दाखवलंय बाई, आणि इकडं होतं माझं. इकडं.
अगं, बापाला नाही दाखवत ती, व्हिडिओ काढते ती.
हा?
तर इथं गेलेलो आहे आम्ही गावाला आणि गावाला गेल्यानंतर अशी गावाकडची शेती वगैरे आहे. म्हणजे माझ्या नानीचं घर, म्हणजे माझ्या मम्मीच्या आईचं घर आहे, म्हणजे मम्मीचा माहेर आहे माझा आजोळ आहे. तर आजोळी आम्ही हा व्हिडिओ काढलेला आहे, हा शूट केलेला आहे. तर कसा आहे मला नक्की कमेंट करून सांगा. गावाकडे अशी शेती वगैरे आहे, गुरं आहेत मामाची वगैरे आणि शेती वगैरे आहे. तर हे खूप लहानपणी गेले होते आणि लहानपणानंतर मी जवळजवळ 10 ते 12 वर्षानंतर मी गेलेले, त्यामुळे खूप छान वाटत होतं. हे त्यांचं खाद्य वगैरे आहे गुरांचं. तर खूप छान म्हणजे खूप छान वाटत होतं, सांगू शकत नाही. मामाच्या मुलाचं लग्न होतं आणि सोळाव्याचा पण तो व्हिडिओ आहे. मंडप वगैरे त्यांनी टाकलेला होता, तो नॉर्मल शूट केला होता.
गोल गोल.
इकडे चला.
मी तुम्हाला दाखवते कुठला काट्याचं झाड आहे, मी तुम्हाला दाखवते, थांब.
हां.
हे बघा, हा काट्याचा झाड आहे. अजून कुठं एकच झाड
ते काय माहिती आहे का? कांदा आहे, कांदा.
आहे. कांदा नाही का? कांदा नाही हा.
कांदा आहे, कांदा.
नाहीये.
सगळीकडे कांदे आहेत एका जागेवर. अजून कुठं कुठं हाय कांदे, पण खूप लांब. ठीक आहे, बाय.
हो, खूप छान.
चल आता चल.
चला.
आणि हे बघा, एवढे सगळे झाड कुठून कुठून येत जात, पण आजपासून खूप सगळे झाड कुठंच एक फरक मध्ये जात नाही.
तू काय बोलती ते पण नाही कळायचं ऑडियन्सला. चला.
ओय, समजेन.
आपले व्ह्युअर्स म्हणतील काय चाललंय, काय मुलगी बोल बोल बच्चन करते.
नाही बोलत.
तू काय कर.
ठीक आहे.
त्यातला कांदा किती उगवलाय ही ताई.
मी मग तर इथं आणलेले मामांनी मासे आणि ते मासे खात होती. त्याच्यानंतर सकाळ सकाळ मॉर्निंगला हा व्हिडिओ असाच शेतातून रानातून जाताना काढलेला. सकाळ सकाळ मामीची साडी घातली होती, खूप छान वाटत होतं. तर व्हिडिओ आवडला तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करून मला नक्की सांगा आणि पुढे शेअर करा. धन्यवाद.